आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई.
आम्ही कुपुत्र म्हणून घेऊ,
म्हणून घेऊ,
तू नको कुमाता हो. आम्ही विषय ढेकळे खाऊ,
ढेकळे खाऊ,
तू प्रेमामृत ते खाऊ. आम्ही रांगू तू उभी राही, आम्ही रांगू तू उभी राही, तू चुकू नको अंबाबाई.
आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई.
आम्ही केवळ जडमुढ प्राणी,
जडमुढ प्राणी,
चैतन्य स्वरूप तू शहाणी, फटबोबडी अमुची वाणी,
आमुची वाणी,
तू वदू नको अमुच्या वाणी. आम्ही रडू तू गाणे गाई, आम्ही रडू तू गाणे गाई, तू चुकू नको अंबाबाई.
आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई.
आम्ही चातक तुझ विण कष्टी,
तुझ विण कष्टी,
तू करी कृपामृत वृष्टी. म्हणे विष्णुदास धरी पोटी,
दास धरी पोटी,
अपराध आमुचे कोटी. अशी आठवण असू दे हृदयी, अशी आठवण असू दे हृदयी, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई.
आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको अंबाबाई.
श्री क्षेत्र मोहटादेवी संस्थान मार्फत सर्व भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत. श्री मोहटादेवी शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस. श्री क्षेत्र मोहटादेवी गडावर शारदीय नवरात्र महोत्सव सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर ते सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये संपन्न होणार आहे. घटस्थापना सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर सकाळी अकरा वाजता, होम हवन आणि पूर्णाहुती मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दुपारी तीन वाजता, कावडीचे पाणी आणि काल्याचे कीर्तन बुधवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी, विजयादशमी दसरा गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर, श्री मोहटा Devi यात्रा आणि पालखी सोहळा शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर, कलावंतांच्या हजेऱ्या आणि नामांकित मल्लांचा जंगी हगामा शनिवार दिनांक चार ऑक्टोबर, कोजागिरी पौर्णिमा सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर ते मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर राष्ट्रसंत परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी यांच्या सुमधुर वाणीतून श्रीमद Devi भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. वरील सर्व कार्यक्रमांचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपले नम्र श्री jagdamba देवी सार्वजनिक ट्रस्ट मोहटे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.